शेतकऱ्यांनी पंधरा जानेवारीपर्यंत डिजिटल क्रॉप सर्वे ॲपद्वारे पीक पाहणी करावी, तहसीलदार अभिजीत बारावकर. शेतकऱ्यांसाठी पीक पाहणी संदर्भात केंद्र शासनाच्या सूचनेनुसार डिजिटल क्रॉप सर्वे हे अद्ययावत मोबाईल ॲप उपलब्ध करण्यात आले आहे. या ॲपद्वारे शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील पीक पाहणी एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू केली असून पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ती पूर्ण करावी, असे आवाहन तहसीलदार अभिजीत बारावकर यांनी केले आहे. महसूल विभागामार्फत यापूर्वी ई पीक पाहणी हे ॲप वापरात होते. मात्र शेतकऱ्यांना अधिक चांगल्या सुविधा पुरवण्यासाठी या ॲपमध्ये तांत्रिक सुधारणा करून डिजिटल क्रॉप सर्वे ॲप तयार करण्यात आले आहे. या ॲपद्वारे शेतकऱ्यांना पीक नोंदीसह बांधावरील झाडे, चालू पड, कायम पड क्षेत्रांची नोंद अक्षांश व रेखांशासह करता येते. पीक पाहणी कालावधी शेतकरी स्तरावरील पीक पाहणीसाठी एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस असा असेल. सहाय्यक स्तरावरील नोंदणीसाठी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. प्रत्येक गावात महसूल विभागाचे सहाय्यक हंगामाच्या पहिल्या दिवसापासून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी नियुक्त करण्यात आले आहे. ई पीक पाहणी का महत्त्वाची? ई पीक पाहणी केल्याशिवाय शेतकऱ्यांना पीक विमा, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, दुष्काळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीसाठी आर्थिक सहाय्य मिळणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपला पेरा वेळेत नोंदवावा, असेही तहसीलदार बारावकर यांनी स्पष्ट केले आहे. शेतकऱ्यांसाठी डिजिटल सुविधा. डिजिटल क्रॉप सर्वे ॲपद्वारे शेतकऱ्यांना आता स्वतःच्या शेताची पीक पाहणी सहज करता येणार आहे. या सुविधेमुळे पीक नोंदी प्रक्रियेत पारदर्शकता येईल आणि वेळेवर शेतकऱ्यांना लाभ मिळू शकेल. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.